Yavatmal जिल्ह्यात नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्याची मोहीम कृषी विभागाने हाती घेतली आहे. रासायनिक खताच्या अतिवापराने जमिनीतील सेंद्रिय कर्ब संपुष्टात येत आहे, त्यामुळे शेती उत्पन्न घटतंय. यावर मात करण्यासाठी नैसर्गिक शेतीचं उद्दिष्ट जाहीर करण्यात आलं. देशातील बाजारात उडदाच्या दरात चढउतार होताना दिसत आहेत. चालू हंगामात उडदाला हमीभाव मिळालाच नाही. सरकारने यंदा उडदाला सात हजार चारशे रुपये हमीभाव जाहीर केलाय. मात्र बाजारात सध्या सरासरी साडेसहा हजार ते सहा हजार आठशे रुपयांचा भाव मिळतोय. यंदा देशातील उत्पादन चांगलं राहील, आयात सुद्धा वाढली. खानदेशात उडीद आणि मुगाखालील एकूण क्षेत्र सतत कमी होत आहे. पूर्वी हे क्षेत्र पंचावन्न ते अठ्ठावन्न हजार हेक्टरपर्यंत असायचं, परंतु आज घडीला उडीद मुगाखालील एकूण क्षेत्र चाळीस हजार हेक्टरवरून कमी झालंय. यंदा तूर लागवड ही जेमतेमच राहील असंही दिसतंय, कारण तुरीचे दरही कमी होते. उडीद मुगाची पेरणी करण्यात येणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात हापूस आंब्याच्या हंगामाला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. त्यामुळे यंदा हापूस उत्पादनात घट होऊन फक्त तीस टक्केच उत्पादन मिळालंय. अवकाळी पाऊस आणि अतिउष्मा यांचा पिकावर परिणाम झाल्यानं आंबा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले. राज्यातील कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये पुढील दोन ते तीन महिन्यात कांदा विकिरण केंद्र स्थापन करण्यात येणार आहे, अशी माहिती समोर आली. राज्य सरकारने कांदा विकिरण केंद्र स्थापन करण्यासाठी हालचाली सुरू केल्यात. शेतकऱ्यांना या केंद्राचा फायदा होईल असा दावा जाणकार करतायत. बाजारात लसणाची आवक चांगली सुरू आहे, त्यातील ओलावा सुद्धा कमी होताना दिसतोय. दुसरीकडे लसणाची मागणी सुद्धा वाढली आहे. लग्न आणि समारंभामुळे लसणाचा उठाव कायम राहण्याचा अंदाज आहे. सध्या लसणाला प्रति क्विंटल सहा हजार ते सात हजार रुपये भाव मिळतोय. येत्या काही दिवसात मागणी घटण्याची शक्यता आहे. सध्या उन्हाचा चटका वाढल्यामुळे काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारात काकडीची आवक सुद्धा चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या अकराशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. Jalgaon जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे सोळा हजार पाचशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचं दहा हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. यामध्ये सर्वाधिक केळी, मका, ज्वारी, बाजरी आणि कांदा पिकांना फटका बसलाय. मे महिन्यातच पिकांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडले. Jalna बाजारात दोनशे रुपये किलोने लाल मिरचीची विक्री होते आहे. सध्या बाजारात मिरचीची आवक कमी असल्यानं मिरचीचे दर वाढलेत. मिरचीला चांगला दर मिळत असल्यानं मिरची उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. मात्र सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसली आहे.
राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीला चांगली मागणी आहे, तर दुसरीकडे मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमी आहे, त्यामुळे मिरचीचे दरही स्थिर आहेत. हिरव्या मिरचीला सध्या तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांदरम्यान दर मिळतोय. नवी मुंबईतील ए पी एम सी फळ बाजारात लिची हंगामाला सुरुवात झाली आहे. बाजारात एकशे साठ ते एकशे ऐंशी क्विंटल लिचीची आवक होते. हंगामाची सुरुवात असल्यानं लिचीचे दर कमी आहेत. सध्या लिचीला प्रति किलो दोनशे ते तीनशे रुपयांदरम्यान दर मिळतोय. Latur जिल्ह्यात चारा मुबलक प्रमाणात असल्यानं बाजारात चाऱ्याची आवक वाढली आहे. मात्र मागणी कमी असल्यानं गेल्या काही दिवसांपासून बाजारात चाऱ्याचे दर घसरलेत. सध्या बाजारात कडबा पेंडीला वीस ते पंचवीस रुपयांदरम्यान तर हिरव्या पेंडीला वीस ते तीस रुपयांदरम्यान दर मिळतो.